श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. घरात आरसा आणि घड्याळ कोणत्या दिशेला असावे, वास्तुशास्त्राचा नियम जाणून घ्या. आपल्या घरात घड्याळ आणि आरसा हे प्रमुख वस्तूंपैकी एक आहेत. प्रत्येक घरात या दोन वस्तू असतातच. आप आपल्या ऐपतीप्रमाणे लोक या वस्तू आपल्या घरात ठेवतात, पण या दोन्ही वस्तूंसाठी वास्तुशास्त्रात नियम सांगितला गेला आहे. जर या दोन्ही चुकीच्या ठिकाणी ठेवल्या असतील तर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो, घरातील आर्थिक स्थिती बिघडते. इतकंच काय तर देवी लक्ष्मीची अवकृपा होते असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे या दोन्ही वस्तू घरात योग्य ठिकाणी असणं गरजेचं आहे. आरशाबाबत सांगायचं तर आरसा कायम पूर्व किंवा उत्तर दिशेला असणं शुभ मानलं जातं. घरात या दिशेला आरसा असणं शुभ मानलं जातं, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे. या दिशेला आरसा असल्यास घरात शांतता प्रस्थापित होते, तसेच आर्थिक मार्ग खुले होतात. पण हाच आरसा दक्षिण, पश्चिम, आग्नेय, वायव्य आणि नैऋत्य दिशेचा असेल तर चालणार नाही. जर या ठिकाणी तुमचा आरसा असल्यास तात्काळ तो काढून घ्यावा, कारण या दिशा आरशासाठी योग्य नाहीत. आरसा या ठिकाणी ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो, तसेच वास्तुदोषामुळे आर्थिक स्थितीही खालावते. आरशाप्रमाणे घड्याळाचीही दिशा ठरवून दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कायम उत्तर किंवा पूर्व दिशेला लावलं पाहिजे, कारण उत्तर दिशेवर धनदेवता कुबेराचं राज्य आहे, तर सर्व देवता या पूर्व दिशेला विराजमान आहेत. त्यामुळे या दोन्ही दिशा शुभ मानल्या जातात. या दोन ठिकाणी घड्याळ असल्यास त्याचे सकारात्मक परिणाम मिळतात, जीवनात सुख समृद्धी राहते,
तसेच उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतात.
घराच्या दक्षिण दिशेला चुकूनही घड्याळ लावू नये, कारण ही यमाची दिशा आहे. या ठिकाणी घड्याळ असल्यास घरात कायम आजारपण आणि आर्थिक स्थिती ढासळल्याचं पाहायला मिळतं. जर तुमच्या घरात या ठिकाणी घड्याळ असेल तर ते काढा आणि पूर्व किंवा उत्तर दिशेला लावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणखी काही सजेशन असल्या किंवा कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तेही कमेंट करा. धन्यवाद.